नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो एक गुड न्यूज आहे. म्हणजेच आपल्या महाराष्ट्रामधील जे काही विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी भरपूर दिवस झाले काही ज्या काही विभागाच्या भरत्या आहेत त्या भरत्या त्यांच्यासाठी थांबलेल्या आहेत. म्हणजेच कृषी विभाग झालं, गृह विभाग झालं, म्हणजे जी आपली police bharti येते, त्याच्यानंतर महसूल विभाग झालं, त्याच्यानंतर जे काय असे पाच ते सहा विभाग आहेत, नगरपालिका झाले, असे जवळजवळ दहा विभागांमध्ये लवकरात लवकर दीड लाख पदांची भरती येणार आहे. आता हे मी म्हणत नाही मित्रांनो, जे आत्ता आपल्या महाराष्ट्रामध्ये राजकारण पार पडलं, म्हणजे आपण म्हणू शकतो की इलेक्शन्स, मतदान पार पडले, हे मतदान पार पडल्यानंतर जे काही सरकार बनलं आणि त्याच्यामधून जे सरकार बनल्यानंतर आपले जे मुख्यमंत्री ठरवले गेले आपल्या महाराष्ट्राचे, ते म्हणजे श्री देवेंद्र फडणवीस साहेब. हे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यांनी काही स्टेटमेंट दिले आणि त्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं की येणाऱ्या शंभर दिवसामध्ये जेव्हा आपलं गृहमंत्री जे काही ते डिटेल होतील त्याच्यानंतर येणाऱ्या शंभर दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये दीड लाख पदांची जी काही भरती आहे ती होणार आहे. आता या शंभर दिवसामध्ये त्यांनी काय सांगितलंय की जाहिरातही करायची आहे, त्याच्यानंतर पूर्णपणे पेपर्सही घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर मित्रांनो पेपर झाल्यानंतर रिझल्टही लावायचा आहे. म्हणजे जॉईनिंग मागे पुढे होऊ शकते, पण ह्या तीन जे काय प्रोसेस आहेत म्हणजे जाहिरात काढणे, परीक्षा घेणे आणि जी काय आहे ती पूर्णपणे मुलांची छाननी करणे म्हणून किंवा रिझल्ट लावणे म्हणू शकतो आपण. या सगळ्या गोष्टी शंभर दिवसात म्हणजे आपण म्हणू शकतो की जवळजवळ तीन महिने आणि दहा दिवस या एवढ्याशा कालामध्ये कालावधीमध्ये ह्या सगळ्या भरत्या पार पाडायच्या. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर हे जे सरकार आहे ते बहुमत सरकार आलेलं आहे आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये जे काही स्टेटमेंट दिलेले गेलेत हे स्टेटमेंट खोटे नसणार आहेत, हे खरेच स्टेटमेंट असणार आहेत. आणि जर आपण पाहिलं मागचे काही वर्ष आपण मागे गेलो तर काही ज्या भरत्या आहेत, काही जे विभाग आहेत, जसं कृषी विभाग झालं, त्याच्यानंतर मित्रांनो कृषी विभागानंतर आपण महाराष्ट्र पोलीसचा थोडक्यात विचार करूयात, जे आपल्या चॅनलचा महत्त्वाचा विषय, त्याचाही विचार केला तर तिथेही खूप कमी अशा भरत्या निघाल्या. त्याच्यामुळे हा चान्स आपण म्हणू शकतो की असू शकतो की इथून पुढे म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये शंभर दिवसाच्या आत ह्या भरत्या निघतील. आता मित्रांनो आपल्याला या व्हिडिओमध्ये काय बघायचं आहे, जे काही विभाग आहेत हे दहा विभाग आहेत, या दहा विभागांमध्ये कोणत्या विभागात किती भरती निघणार आहे आणि हे कोणकोणते विभाग आहेत याबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ आहे. तर मित्रांनो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच police bharti, S S C G D यापैकी कोणत्याही विभागामध्ये भरती व्हायचं असेल किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये जाऊन कोणाला तरी आसपास आपले व्हिडिओ शेअर करायचे असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. ते मित्रांनो सुरुवातीच्या व्हिडिओला, त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला. तर मित्रांनो सुरुवात करूयात आपण आजच्या ह्या व्हिडिओला. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला विभाग घेऊया म्हणजे गृह विभाग. सगळ्यांचा आवडता आणि आपल्या चॅनलचा महत्त्वाचा टॉपिक ते म्हणजे police bharti. तर police bharti कोणाच्या अंतर्गत होते तर गृह विभागाच्या अंतर्गत होते. तर ही police bharti यावर्षी मित्रांनो जवळजवळ पंधरा हजार पदांची ही भरती निघण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे.
दहा ते पंधरा हजार. म्हणजे याच्यामध्ये जवळजवळ मुलांसाठी वेगळी, मुलांसाठी वेगळीसुद्धा असू शकते. बाकी काही निकष जे आहेत म्हणजे पोलीस भरतीसाठी काय होणार आहे, किती हाईट लागते, किती वेट लागतो, रनिंग कशी करायची, शिक्षण काय असणार आहे, या सगळ्यांबद्दल सविस्तर व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहेत. इथून पुढे येत राहतील. ते जर तुम्हाला सगळ्यात आधी बघायचे असतील चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करायचे. तुम्हाला हे कळलं असेल की गृह विभागाच्या अंतर्गत जी काही police bharti येणार आहे ती जवळजवळ दहा ते पंधरा हजार पद पदांची ही भरती येणार आहे.
त्याच्यानंतर त्याच्या
पुढचा विभाग घेऊया मित्रांनो, ग्राम विभाग विकास विभाग. तर ग्राम विकास विभाग जे आहे याच्यामध्ये जवळजवळ पाच ते सात हजाराची भरती इथे होऊ शकते. त्याच्यानंतर आता वन विभागाची मित्रांनो आपण एक ॲड बघितली असेल, बारा हजार पदांची वन विभागाची ॲड ऑलरेडी आपल्या इथे व्हायरल होते.
वन विभाग वन
अजून आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ आला नाही आहे, भविष्यात येऊ शकतो, कारण की अजूनपर्यंत ते क्लिअर नाही आहे माझ्या मते, पण क्लिअर असेल तर ते लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती येऊन जाईल. तर जवळजवळ वन विभागाची सुद्धा पंधरा ते वीस हजाराची भरती आपल्या चॅ महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. तर ही भरती जेव्हाही येईल तेव्हाही आपल्या चॅनलवरती अपडेट दिले जातील.
तर महसूल विभाग महसूल विभाग
त्याच्यानंतर महसूल विभाग जे आहे मित्रांनो, तर याच्यामध्ये महसूल विभागामध्ये कोणकोणत्या भरती येतात, त्यामध्ये तलाठी आणि कोतवाल भरती येते. तर कोतवाल भरती तुम्हालाही माहिती आहे मित्रांनो, आणि तलाठी म्हणजे महसूल अधिकारी. हे सुद्धा भरती जवळजवळ आपण बघितलं तर पाच ते दहा हजार पदांची ही भरती आपल्या महाराष्ट्रामध्ये यावर्षी या शंभर दिवसात होऊ शकते.
त्याच्यानंतर नेक्स्ट
आपण जर गेलो तर पुढचा विभाग येतो कृषी विभाग. आता कृषी विभागाने जर विचार केला आपण तर कृषी विभागामध्ये सुद्धा पाच ते दहा हजार पदांची भरती इथे येणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर कोणत्या विभागाची तयारी करत असाल तर अजून थोडं अपग्रेड व्हा, स्वतःला अपडेट करा आणि स्वतःचं प्रो व्हर्जन पुढे आणा. कारण शंभर दिवसात जर भरत्या करायचं म्हणलं कॉम्पिटिशन खूप असणार आहे, खूप काही गोष्टी आपल्याला स्वतःमध्ये अपडेट कराव्या लागणार आहेत.
जल त्याच्यानंतर
जलसंधारण विभाग याच्यामध्ये सुद्धा पाच ते आठ हजार पदांची भरती इथे मित्रांनो होणार आहे, त्याच्यामुळे तिथे सुद्धा तुम्हाला चांगला चान्स आहे.
नगर परिषद, त्याच्यानंतर
नगर परिषदेमध्ये सुद्धा जवळजवळ पाच ते आठ हजार पदांची भरती निघणार आहे, तर इथे सुद्धा तुम्हाला चांगला चान्स आहे भरती होण्याचा. त्याच्यानंतर महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त मोठी भरती निघते, दरवर्षी निघते आणि अजून सुद्धा भरत्या येत असतात शंभर पदांच्या, दीडशे पदांच्या, दोनशे पदांच्या.
महानगरपालिका
परंतु मित्रांनो जवळजवळ पंचवीस ते तीस हजार पदांची भरती जी आहे ती महानगरपालिकेची या शंभर दिवसात येऊ शकते. हे जे काही शंभरचा प्लॅन आहे त्याच्यामध्ये, आणि जवळजवळ गट ड पासून ते क्लास वन ऑफिसरपर्यंत यामध्ये भरत्या येऊ शकतात. त्यामुळे कुठेतरी तुम्हाला या सगळ्यांपैकी एकामध्ये तरी चान्स मिळण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे आरोग्य विभाग. आरोग्य विभाग विभागामध्ये सुद्धा भरपूर वेकेन्सी येणार आहेत मित्रांनो. जवळजवळ आठ ते बारा हजारपर्यंत वेकेन्सी आपल्या आरोग्य आरोग्य विभागामध्ये येणार आहेत. तिथे सुद्धा तुम्ही चांगला चान्स मिळवू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे म्हणजे राज्य उत्पादन शुल्क म्हणजेच एक्साईज डिपार्टमेंट जे आहे तुम्हालाही माहिती आहे, त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ आपण म्हणू शकतो तीन ते सात हजार च्या आसपास त्या काही जागा आहेत त्या निघणार आहेत.
त्याच्याने
जवळजवळ दहा विभाग मी तुम्हाला मित्रांनो सांगितले की या दहा विभागामध्ये कशा प्रकारे भरत्या निघणार आहेत, किती भरत्या निघणार आहेत. त्याच्यानंतर जे काही इतर विभाग राहतात त्या इतर विभागामध्ये जवळजवळ म्हणू शकतो आपण वीस ते तीस हजार या दरम्यान वेकन्सी निघण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. आणि त्याच्यामुळे मित्रांनो कुठे ना कुठे या दीड लाखामध्ये जे दीड लाख वेकन्सी निघणार आहेत त्याच्यामध्ये एक जागा जर तुम्ही मिळवू शकला त्या शंभर दिवसात तरच मी म्हणेन की इथून पुढे तुम्ही सरकारी नोकरीचा नाद धरा. नाद मी तर सरळ म्हणणार आहे, कारण की तुम्हाला जर या दीड लाखामध्ये एक जागा नाही मिळवता आली तर मी म्हणेन की तुम्ही अभ्यास करायचं सोडून द्या, सरकारी नोकरीचे स्वप्न सोडून टाका. त्याच्यानंतर एवढे सगळे अकरा विभाग मी सांगितले, म्हणजे दहा विभाग मेन सांगितले, अकरावा विभाग जो आहे तो इतर सांगितला. त्याच्यानंतर सुद्धा कंत्राटी ज्या काय भरती होतात मित्रांनो त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ दहा हजार पदं मिळणार आहेत. त्याच्यामुळे अजूनसुद्धा सांगतो, अजूनसुद्धा वेळ गेलेला नाही आहे. आता आपलं महाराष्ट्रातलं सरकार स्थापन झालेलं आहे, सगळ्या गोष्टी आहेत त्या तिथे जिथले तिथे झालेल्या आहेत. त्याच्यामुळे भरतीला जी सुरुवात आहे ती ज्यावेळी होईल त्याच्यानंतर एक भरतीची लाट येणार आहे आणि त्या लाटेमध्ये आपल्याला हात धुवून घ्यायचे तर घ्यायचेत. आत्ताच सुरुवात करा. पोलीस जरी व्हायचं असेल तर आजपासून आत्तापासून सुरुवात करा. पोलीस भरतीसाठी काय करायचं आहे, कसं करायचं, आपली प्लेलिस्ट आहे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आपल्या चॅनलवरती. शून्यापासून सुरुवात करा. मी तर म्हणतो भले तुम्ही याच्या आधी दहा भरत्या दिल्या असतील, परंतु मी म्हणेन की आजपासून परत शून्यापासून सुरुवात करा आणि भरतीच्या मागे धावायला कुठलीही लाज बाळगू नका. तर मित्रांनो अशा प्रकारे हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे ह्या पूर्णपणे माहिती होती. आवडली असेल नक्कीच मित्रांनो लाईक करा आणि इथून पुढे ह्या जी काही दीड लाख भरती आहे त्याच्या व्यतिरिक्त केंद्र शासनाच्या पण भरत्या असतात किंवा अजूनही छोट्या मोठ्या भरत्या येत असतात, त्याही तुम्हाला मिळवायच्या असतील आणि तुम्हाला सरकारी नोकर म्हणून स्वतःचं नाव एक स्टॅम्प बनवायचा असेल, एक ब्रँड बनवायचा असेल तर आत्ताच्या आत्ता आपला चॅनल सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं पूर्णपणे मोफत आहे. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एक नवीन व्हिडिओसह, अशा एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.